वाशिम जिल्ह्यातील तोतया तृतीय पंथीयांनी धुमाकूळ घातला असून सर्वसामान्यांना पैसे न दिल्यानं अपमानित व्हावं लागतं. तृतीयपंथी हे टाळ्या पिटाळून पैशाची मागणी करतात. लोक त्यांना पैसे देत असल्यानं काही लोकांनी तृतीयपंथीयांचा वेश परिधान करून लोकांना लुटण्याचा धंदा सुरू केलाय. वाशिम जिल्ह्यात तोतया तृतीयपंथी मोठ्या प्रमाणावर लोकांकडून जबरदस्तीनं पैसे मागत असल्याचं चित्र दिसतंय. अशा तृतीयपंथीयांचा भांडाफोड वाशिम पोलिसांनी केलाय. गेल्या चार दिवसांपासून ग्रामीण पोलीस स्टेशनच्या समोरच तोतया तृतीयपंथीयांनी डेरा टाकलाय. दिवसा तृतीयपंथीयांचा वेश परिधान करायचा, पैसे कमवायचे आणि रात्री पुरुषाचे कपडे परिधान करून बायको मुलाबाळांसह संसार करायचा अशी दिनक्रिया सुरू होती. दहा फेब्रुवारी रोजी बुलढाणा जिल्ह्यातील पंजाब लक्ष्मण सावंत, रमेश नामदेव सोळंके, अनिल राजू सोळंके, राजू किसन बाबर या चार तोतया तृतीयपंथीयांनी दिवसभर टाळ्या पिटून लोकांकडून जोर जबरदस्तीनं पैसा वसूल केला. रात्री चौघांनी मनसोक्त दारू ढोसून ग्रामीण पोलीस स्टेशन समोरच धिंगाणा घातला. तसेच आपापसात हाणामारीही केली. याची माहिती पोलिसांना होताच त्यांनी घटनास्थळावर जाऊन तोतया तृतीयपंथीयांचा भांडाफोड केला. या तोतयांना बायका मुलेबाळे असल्याचं निष्पन्न झालंय. केवळ काम करणं जीवावर येत असल्यानं त्यांनी तृतीयपंथीयांचा फंडा सुरू केल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली.
दिनांक दहा रोजी दहा दहा दोन दोन हजार सतरा रोजी आम्ही P S I Rathod, P S I Maske सह स्टाफ असे ड्युटीवर असताना आम्हाला माहिती मिळाली की ग्रामीण पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये मोकळ्या जागेत तिथे काही लोक धुमाकूळ माजवत आहे. आम्ही स्टाफसह त्या ठिकाणी गेलो असता आम्हाला आढळून आले की दिवसा जे दिवसापाळी जे तृतीयपंथी म्हणून गावामध्ये फिरतात ते लोक आम्हाला आढळून आले. तिथे त्यांची वेशभूषा बघितली, पण त्यांनी सामान्य ड्रेस म्हणजे पुरुष पुरुषांसारखे ड्रेस प्रदान करून होते आणि दिवसा दिवस म्हणजे दिव दिवसा साडी घालून लोकांना फसवून त्यांच्याकडून पैसे मागून तृ तृतीयपंथी बनून संध्याकाळी आपण पुरुषासारखे ड्रेस परिधान करून दारू पिऊन तेथे धुमाकूळ माजवत होते असे आढळून आले. आ आम्ही व आम्ही स्टाफ त्यांच्यावर एकशे दहा प्रमाणे कारवाई केली.
जिल्ह्यात तोतया तृतीयपंथीयांनी धुमाकूळ घातला असून पोलिसांनी याचा शोध घेऊन कार्यवाही करावी अशी जनतेची मागणी आहे. प्रतिनिधी Vinod Tayde, N T V news, Washim.